नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये अखंड दिवा कसा लावावा, त्याचे आपल्याला काय फायदे होतात, दिवा लावण्यासंबंधीचे नियम आणि अटी याची सगळी माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तुमच्यापैकी कोणी चॅनलवर नवीन आलेला असेल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. आपल्या चॅनलवर मी मराठी सणवार, त्याचबरोबर पूजा अर्चा आणि आपल्या दररोजच्या जीवनामध्ये ज्या काही समस्या येतात त्याबद्दल मला जे उपाय माहिती आहेत ते उपाय सांगत असतो. तुम्हाला या गोष्टी आवडत असतील किंवा या गोष्टींमध्ये रस असेल तर तुम्ही चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करू शकता. तर मंडळी, नवरात्रीमध्ये दुर्गादेवीची पूजा करतात व सुखसमृद्धीचा आशीर्वाद मागतात. नवरात्रीला पहिल्या दिवशी कलश स्थापनेनंतर अखंड ज्योत लावतात. त्यातून तन मनातील अंधकार दूर होऊन सगळीकडे भक्तिमय प्रकाश पसरलेला आहे. तेव्हा आमच्या भक्तीचा स्वीकार करा असं दर्शवलं जातं. अखंड ज्योत म्हणजे नवरात्रीचे पूर्ण 9 दिवस दिवा विजू न देता तो तेवत ठेवायचा असतो. असे केल्याने पुण्यफळ प्राप्त होते व कुटुंबावर दुर्गादेवीचा आशीर्वाद असतो. पण अनेक लोक अखंड ज्योत तर लावतात आणि काही गोष्टींची काळजी घेत नाहीत, म्हणून त्यांना पुण्यफळाची प्राप्ती शक्यतो होत नाही. तर आता पाहूया अखंड ज्योतीचे महत्त्व. नवरात्रीला दुर्गादेवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीला दुर्गादेवीला प्रसन्न करणं सोपं असतं, म्हणून अनेक लोक पहिल्या दिवशी कलश स्थापना करतात, उपवास करतात व अखंड ज्योत लावतात. एखादी इच्छा व संकल्प ठेवून अखंड ज्योत लावलेल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. सोबत दिव्याजवळ जप केल्याने हजार पटीने पुण्यफळ मिळते, पण त्याचे काही नियम असतात ज्याचे पालन करणे आवश्यक असते. तर दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. देवांकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवे लावतो. कोणतीही पूजा असो किंवा कोणतेही समारंभाचे लोकार्पण असो, सर्व शुभ कार्याच्या सुरुवातीस दीप प्रज्वलन करण्याची प्रथा आहे. ज्या प्रकारे दिव्याची वात नेहमी उंचावते, त्याचप्रमाणे माणूस देखील, माणसाची प्रगती देखील उंचावत राहो, त्याच्या ध्येयापर्यंत पोहोचत राहो, हेच दीप प्रज्वलनाचे मुख्य अर्थ आहे. म्हणून सर्वांचे कल्याण हो अशी इच्छा बाळगणाऱ्या माणसाने दिवा लावताना दीपमंत्र आवर्जून म्हणावा. हिंदू धर्मात कोणतेही शुभ काम करताना दिवा लावतात. सकाळ आणि संध्याकाळ पूजा करताना देखील दिवा लावतात. वास्तुशास्त्रात दिवा ठेवण्याचा आणि त्याला लावण्यासंबंधी काही नियम सांगितले आहेत. दिव्याची वात कोणत्या दिशेने असावी या संदर्भात वास्तुशास्त्रात पुरेशी माहिती मिळते. वास्तुशास्त्रात हे देखील सांगितले आहे की दिव्याची वात कोणत्या दिशेला ठेवल्यावर त्याचा काय परिणाम होतो.
आपल्या हिंदू धर्मात नवरात्राला खूप महत्त्व आहे. आपण वर्षातून 2 वेळा देवीची उपासना करतो. नवरात्रीत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक लोक घटस्थापना, अखंड दिवा, जागरण इत्यादी करतात. नवरात्राच्या 9 दिवसात आपण घरात घटस्थापना आणि अखंड दिवा लावतो. या अखंड दिव्याला न विझू देता तेवण्याचा नियम आहे. हा अखंड दिवा लावल्यावर आपण याला एकटे सोडू शकत नाही आणि त्याला विझू द्यायचे नाही. तर नवरात्रात 9 दिवसापर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावे म्हणून यासाठी गाईचा साजूक तुपाने अखंड दिवा लावतात. जर घरात गाईचे साजूक तूप नसल्यास इतर कोणत्याही तुपाने किंवा तेलाने आपण देवीपुढे अखंड दिवा लावू शकता. नवरात्रीतील 9 दिवस दिवा तेवत ठेवणे याला अखंड दिवा असे म्हणतात. असे मानले जाते की नवरात्रीत दिवा तेवत ठेवल्याने घरात सौख्य आणि शांतता बनून राहते आणि सर्व कार्य पूर्ण सिद्ध होतात. म्हणून नवरात्राच्या पहिल्या दिवशीच संकल्प घेऊन अखंड दिवा लावावा आणि त्याचे नियमाने संरक्षण करावे. आता अखंड दिवा लावण्याचा विधी आपण पाहूया. नवरात्रात अखंड दिवा लावण्याचे काही नियम आहेत ज्यांना आपल्याला पाळावे लागतात, जेणेकरून आपल्याला इच्छित फळ मिळू शकतात. सहसा लोक पितळेचा दिवा अखंड दिवा म्हणून लावतात. जर आपल्याकडे पितळेचा दिवा नाही तर आपण मातीचा किंवा दगडाचा दिवा देखील लावू शकता. मातीचा दिवा अखंड दिवा म्हणून लावण्यापूर्वी दिव्याला संपूर्ण एक दिवस पाण्यात भिजवून ठेवावा आणि त्याला पाण्यातून काढून स्वच्छ कपड्यानं पुसून वाळवून घ्यावा. शास्त्रानुसार नवरात्रात अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. अखंड दिवा कधीही जमिनीवर ठेवू नये. दिवा नेहमी चौरंग किंवा पाटावर ठेवावा, नंतर लावावा. दुर्गा देवीच्या समोर जर आपण जमिनीवर दिवा ठेवत आहात तर त्याच्या खाली आधी अष्टदल कमळ ठेवा. हे अष्टदल कमळ आपण गुलाल किंवा रंगीत तांदळाने देखील काढू शकता. अखंड दिव्याची वात देखील महत्त्वाची आहे. ही वात रक्षासूत्र म्हणजे कलावापासून बनवलेली असते. 1.25 हाताचा मापाचा हा रक्षासूत्र असतो. पूजेत वापरला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात वळतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात. अखंड दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर करावा. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी साजूक तूप नसेल तर आपण तिळाच्या तेलाचा दिवा लावू शकता. मोहरीचे तेल शुद्ध असल्यास ते सुद्धा वापरू शकतो आणि नसलेच तर कुठले तरी आपण जे तेल वापरतो ते तेलसुद्धा चालू शकते. नंतर अखंड दिवा देवी आईच्या उजव्या बाजूस ठेवावा, पण जर दिवा तेलाचा असल्यास त्याला डाव्या बाजूस ठेवावा. दिव्याला वारा लागू नये म्हणून त्याच्यावर काचेचे झाकण जरूर ठेवावं. संकल्प पूर्ण झाल्यावर कधीही दिव्याला फुंकर मारून विझवू नये. दिवा स्वतःच शांत होऊ द्यावा.
ईशान्य कोन म्हणजे उत्तर पूर्व दिशा, याला देवी देवतांचे स्थान मानतात. म्हणून akhand diva पूर्व दक्षिण दिशा म्हणजे आग्नेय कोनात ठेवणं शुभ असतं. लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी दिव्याचं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं. akhand diva ठेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, श्री दुर्गा माता आणि भगवान शंकराची पूजा करावी. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करावा आणि देवी आईला विनवणी करावी की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. akhand diva लावताना कोणते मंत्र म्हणावेत ते आता आपण पाहूया. मंत्र असा आहे, ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. मंत्र परत ऐका, ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. किंवा दीपोज्योती परब्रह्मम दीपज्योतिर्जनार्दनम दीपो हरतु मे पापम संध्या दीप नमोस्तुते. किंवा शुभम करोतु कल्याणम आरोग्यम सुखसंपदा दुष्टबुद्धी विनाशायच दीपज्योती नमोस्तुते. किंवा शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशायच दीपकाय नमोस्तुते. कोणतेही शुभ काम करण्याच्या पूर्वी दिवा लावताना या मंत्रांचा जप केल्यानं त्वरित यश प्राप्त होते अशी मान्यता आहे. आता akhand diva लावण्याचे शुभ नियम आता आपण पाहूया. akhand diva लावण्यापूर्वी मनात एक संकल्प जरूर करा व तो पूर्ण करण्यासाठी देवीकडून आशीर्वाद मागा. अखंड ज्योतीला आसनावर किंवा लाल कपडा टाकून मग त्यावर अष्टदल कमल काढून ठेवावे. जर जमिनीवर ठेवत असाल तर त्याखाली अष्टदल कमळ जरूर काढा आणि त्यावर दिवा जरूर ठेवा. अखंड ज्योत रक्षासूत्राने केली जाते. सव्वा हाताचा रक्षासूत्र म्हणजे कलावा दिव्याच्या मधोमध ठेवावा. अखंड ज्योतीसाठी शुद्ध देशी तुपाचा वापर करावा. तूप नसेल तर आपल्याकडे जे तेल आपण वापरतो त्या तेलाचा वापर आपण केला तरी चालतो. akhand diva देवीच्या डाव्या बाजूला ठेवावा व जर तेल असेल तर दिवा तेलाचा असेल तर देवीच्या उजव्या बाजूला ठेवावा. अखंड ज्योत लावण्यापूर्वी दुर्गामाता, गणपती, भगवान शिव यांचे ध्यान करावे. नंतर ओम जयंती मंगला काली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते वर जो मंत्र दिलेला आहे त्या मंत्राचा जप जरूर करावा. त्यानंतर अखंड ज्योत लावावी. 9 दिवसांनी दिवा विझवू नये, आपणहून दिवा विझू द्यावा. नवरात्रात अखंड दिव्याची वात पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला ठेवावी, म्हणजे घरात सुख संपत्ती आणि आरोग्य प्राप्त होऊन भरभराट जरूर होते. अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून सुमारे 4 बोटं जाणवली पाहिजे असा दिवा भाग्याचा सूचक असतो. दिव्याची वात सोनेरी असावी, ज्यामुळे आपल्या जीवनात धनधान्य अफाट मिळतं आणि व्यवसायात प्रगती होते. दिव्यात पुन्हा पुन्हा वात बदलू नये. दिव्याने दिवा लावणं देखील अशुभ मानले जाते. नवरात्रात मातीचा अखंड दिवा लावल्याने आर्थिक भरभराट येते आणि आपली सर्वत्र दिशांमध्ये कीर्ती वाढते. नवरात्रात दिवा लावल्यानं घरात आणि कुटुंबात सौख्य, शांती आणि पितृशांती मिळते. नवरात्रात तुपाचा आणि मोहरीच्या तेलाचा अखंड दिवा लावल्याने सर्व शुभ कार्य सिद्ध होतात. नवरात्रात विद्यार्थ्यांना यश प्राप्तीसाठी तुपाचा दिवा अवश्य लावावा. जर आपल्याला काही वास्तुदोष असल्यास त्याला दूर करण्यासाठी वास्तुदोषाच्या ठिकाणी तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. शनीच्या दुष्प्रभावापासून सुटका मिळविण्यासाठी नवरात्रात तिळाच्या तेलाचा अखंड दिवा लावावा. हा अखंड दिवा शुभ मानला जातो. अखंड दिवा लावल्यावर त्या दिव्याला एकटं सोडू नये, त्याची निगा राखण्यासाठी कोणीतरी घरात असलं पाहिजे. नवरात्रीत अखंड दिवा लावल्याने कुटुंबात सुखसमृद्धी येते आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. ज्योतीच्या प्रकाशाने सगळ्या समस्या नष्ट होतात, तसंच देवीचा आशीर्वाद लाभतो. त्यामुळे जीवन देखील प्रकाशमान होतं आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा वास असतो. तर मंडळी, आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला अखंड दिवा कसा लावावा, कोणता दिवा लावल्याने किंवा दिव्याची वात कोणत्या दिशेला ठेवल्याने काय फायदे होतात, तर अशी सगळी माहिती दिली. तरी माहिती तुम्हाला नक्कीच उपयोगी येईल. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून सांगा आणि लवकरच navratri येते तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. सर्वांना नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या Saiprabha चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.